जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र, आता तुम्ही पाहू शकता आपण सानिध्य फॅमिली रिसॉर्टमध्ये आहोत, कोल्हापूर रत्नागिरी या बॉर्डरवरती. आणि समोरचं दृश्य पाहू शकता तुम्ही, किती सारा धुका पडलेला आहे. त्या खूप सुंदर असं वातावरण आहे. आणि आता आपण हे बघा, आपले सर्व फंटर लोक तयारी त्यांची झालेली आहे सर्वांची. आणि आता आपण आहेत ना एका या आंबा गावातील पॉईंटवरती जाणार आहोत, जो खूप सुंदर पॉईंट आहे, ज्या ठिकाणाहून सनराईज आपल्याला दिसणार आहे या धुक्यातनं वगैरे. तर त्याबद्दल आपण तुमका माहिती देणार आहोत.
Good morning.
लागली का झोप?
काय कडक मजा आली, झोपू पण मजा आली बघ.
ओके. <laughs> तर मित्र, आता सर्वजण उठलेले आहे, सर्वांची तयारी पण झालेली आहे. आता आपल्याला जायचं ना इकडनं जायचं आहे म्हणजे एका पॉईंटवरती. तर आता त्या पॉईंट पॉईंटची सर्व माहिती आपण बघूया काय मिळत आहे ते. बच्चू हाक मार जर जाऊया जरा पटकन. सकाळी सकाळी जाऊन तिकडे बघण्यात मजा आहे ना.
हो हो आता एवढं धुकं पण आहे आणि त्यात सूर्योदय पण होईल काही वेळात, तर ते बघण्यासारखं राहील.
हां बरोबर, ओके.
कुठे इकडे
नाही.
तर सकाळी सकाळीच मस्तपैकी एक छोटासा ट्रेक पण झालेला आहे आणि एका चांगल्या पॉईंटवरती जातो आहे. पुढचं पॉईंट सुंदर असेलच, पण हा जो प्रवास आहे ना तो खरंच खूप सुंदर आहे. सूर्यदेवांचं पण आगमन झालेलं आहे. थोडेसे आम्ही लेट आलो. इथून चालताना असं स्वर्गात जाता वगैरे आहे, स्वर्गाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे असं वाटतंय. <laughs>
आता फक्त स्वर्गात अप्सरा बघायच्या बाकी राहिले.
आणलंच नाही अप्सरा. काय आता बघा.
नाही माहित अशा अप्सरा अरे बघायचे बघायचे वेगळा.
ओके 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 ओके.
एक अप्सरा खरशा हा.
<laughs>
आपण आता जिथे उभे आहोत हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. अ, चांदोली राष्ट्रीय उद्यान देखील अ, त्या ह्याच्यामध्ये येते. तर हा जो गेट आहे इथून पुढे आपण आंबा सडा पॉईंट या सडा पॉईंटला जाणार आहोत. तिथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला खूप मोठी अशी दरी लागते आणि खालूनच आंबा घाट जातोय. त्यामुळे इथून वरती गेल्यानंतर आपल्याला कोणतीही हलगर्जीपणा करायचा नाहीये. आपल्याला तिथं अ, सावधगिरी बाळगायची आहे आणि तिथला जो काही हा निसर्गरम्य व्ह्यू आहे तो आपल्याला सर्वांना पाहायचा आहे.
आता आपण ज्या पॉईंटवरती आहोत हा आहे आंबा पॉईंट आणि टेबल पॉईंट एक बोलू शकता तुम्ही आंबा गावातील. या ठिकाणी आता आपण सूर्योदयाच्या वेळी आलो आहोत, पण इथे ज्यावेळी आपण सूर्यास्त सूर्यास्ताच्या वेळी येतो ना तेव्हा इथला नजारा काही वेगळाच असतो. कारण ही आहे पूर्व दिशा आणि त्याच्यासमोर आपली ही पश्चिम दिशा आणि या ठिकाणी ज्यावेळी सूर्यास्त होतो त्यावेळीचा इथला हा नजारा खूप सुंदर असतो, इथलं दृश्य खूप सुंदर असतं सुंदर असतं. जर तुम्हाला कधी वेळ मिळाला तर हा बघा, हा आहे खालचा आंबा घाट, ज्या ठिकाणी येऊन आपण आपण कोल्हापूरला वगैरे जातो. इथून काही अंतरावरती आल्यानंतर थोडं पण इथे यायचं असेल तर एक गाईड वगैरे तुमच्याबरोबर पाहिजे, कारण तशी सहजासहज पटकन ही वाट सापडणार नाही एखाद्याला. आता आपण या समोरच्या मनोऱ्यावरती टॉवरवरती जात आहोत. आंब्यामधील सनसेट पॉईंट पाहिला आपण आणि त्याच्यानंतर आता आलोय ते म्हणजे बोटिंग करण्यासाठी. मनाली डॅमवरती बोटिंग, या ठिकाणी आपल्याला बोटिंगचा आनंद आपण घेऊ शकतो आणि इथला इथल्या दृश्याचा पण आनंद घ्या तुम्ही, खूप सुंदर वाटतंय. छान असं वारं सुटलेलं आहे आणि हा बघा, हा व्ह्यू तुम्ही पाहू शकता आता. एक नंबर एक नंबर आहे व्ह्यू. आणि इकडे आता एकूण आहेत ना तुम्ही पाहू शकता, हे बघा, एक दोन तीन चार पाच छे सात सात बोट आहेत. आणि त्याच्यावरती आता हे बघा इकडनं अशा आपण ग्रुप ग्रुप मध्ये जायचं आहे. ती स्पीड बोट टाईप आहे आणि ही पायंडलवाली बोट आहे.
भाई व्हिडिओ कर.
भाई आता आपल्याला गाईड करताय तिकडे. नाव काय तुमचं?
विशाल कंक कंक
विशाल कर कंक. ओके ओके, विशाल दादा आपल्याला गाईड करताय.
हो
आम्ही आहेत ना आता स्पीड बोट मधून आहेत ना या पूर्ण धरणाचा एक राऊंड मारलेला आहे. आणि आपले फंटर लोक ते बघा तिकडे आहेत ना समोरच्या साईडला आहेत, आणि तिकडे आहेत ना माशाचा एक प्रकल्प सुद्धा आहे. चला आम्ही आहेत ना मित्रो वरती आलो होतो स्पीड बोटने, आणि आता पुन्हा एकदा आम्ही ती पॅन्डल बोट मारून या हा रेतला बघूया गाण्या किती दम आहे तुमच्यात.
घे घे पुढे घे. रेस लाव, रेस लाव. तेच बोललो ना.
आईजवळ जाताय पाहिजे रे, sir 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 करत. ए गाण्या चल,
अरे इले इले लवकर लवकर
अरे आया बघूया बघूया. ए आई मारताय रे, मारा तुमच्या आईचं गाव.
तुम्हाला आई धवाड्या.
मार माझं शोध.
ए ए इकडला सावकाश सावकाश. हगवला हरवला हरवला हरवला. पोहोचलेलो आहोत आपण.
चला
बर, लहान मुलांसाठी तर मस्तच आहे.
मित्रो, सानिध्य फॅमिली रिसॉर्टने आम्हाला खूप चांगली अशी सुविधा दिली. तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही रूमसुद्धा बुक करू शकता किंवा पूर्ण रिसॉर्टसुद्धा बुक करू शकता आणि इथल्या विविध पर्यटन स्थळांचा आनंद घेऊ शकता.
मित्रो आता आम्ही बोटिंग वगैरे करून आलेलो आहोत आणि मस्तपैकी आता ऊन वगैरे ना भरपूर पडलेलं आहे, तर त्यामुळे आता आम्ही मस्तपैकी उन्हाचा उन्हातून पोहण्याचा आनंद घेत आहोत. आईच्या गावात आता कसं वाटतंय? काय बोलतो, पाणी गार आहे अजून. आणि आमचे स्विमर आलेले आहेत. ए! पोहून वगैरे झालेला आहे मस्तपैकी. आता दमूक झालाय जरा, आणि जेवण या ठिकाणी आलेलं आहे आजचा. आणि आज आपल्याकडे काल पूर्ण आहेत ना सर्व नॉनव्हेजवाले होते, आज आपल्याकडे पाच व्हेज थाळी आहेत. म्हणजे आपल्याकडे या ठिकाणी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण आहेत ना थाळी अवेलेबल आहेत. आणि पंजाबी फूड पण मिळतं इकडे. तुम्हाला मित्र आता आहेत ना मी तुम्हाला सांगतो की व्हेज थाळीमध्ये काय काय येते. या ठिकाणी आहेत भात, चपाती, कांदा, आलू मटरची भाजी, पनीर, ताक, दही, डाळ आणि सोलकढी. तर अशा प्रकारे आपल्याकडे व्हेज थाळीसुद्धा या ठिकाणी सानिध्य फॅमिली रिसॉर्टमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चिकन मोगलाई आहे. या अगोदर आम्ही चिकन सुक्का आणि चिकन खाल्लेलं होतं. प्रमाणे इथे सोलकढी, अंडा करी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चपाती, कांदा. चिकन मोगलाई कशी आहे दादा?
छान आहे.
जेवण आहे ना मित्र खरोखर या ठिकाणी म्हणजे पाच पैकी पाच स्टार जेवणला. हे उठा हे हे चले ओमी, ए वेद्या, होय ए, चल तुझ्या, चल जायचं आहे. दोन दिवस जाम मजा मस्ती झाली, आता निघायची वेळ झालेली आहे. पाच वाजले संध्याकाळचे. आता थोड्याच वेळात आम्ही इकडनं निघू. संपलो कारभार, आपले बॅगा वगैरे सगळे परत भरूया. हा गुंड्या, मजा आली ना?
मजा आली. दोन दिवस फुल एन्जॉय.
फुल दोन दिवस. दोन हजार चो दोन हजार चोवीस एक नंबर गेला.
मजा केला, मजा केला.
हा
दोन हजार चोवीस आहे ना, आम्ही स्टार्टिंग केला हवा ना, जाम भारी मेल्या.
तुझ्या कानाखाली मारीन. दोन हजार चोवीस ची एंडिंग झाली आणि तू अजून दोन हजार चोवीस ची स्टार्टिंग म्हणताय. दोन हजार पंचवीस ची स्टार्टिंग.
अजून जरासं दोन हजार चोवीस मध्ये आहे ना.
हे तो आज हो अजून हँग हँगओव्हर हे तो उतरलो नाही आहे दोन दिवसाचो. एका जाऊन माडी बिडी देऊक लागत.
पुन्हा आम्ही इकडे नक्की येऊ. आणि आता आमचे मित्र प- परिवार भरपूर मोठा आहे, त्यांना पण आम्ही रिकमेंड करू आणि ते सुद्धा येतील आणि तुला नक्की व्हिजिट करतील.
चालेल चालेल, नक्की सर.
छान वाटलं, एक दोन दिवस एकदम मस्त आरामात गेले, एन्जॉयबल गेले.
चालेल, नक्की या सर परत.
चल.
चालेल.
धन्यवाद खूप खूप दिग्विजय साहेब. आणि खूप मजा आली आम्हाला तुमची सर्व्हिस बघून, तुमच्या इकडचा इन्फ्रा बघून आणि सिनरी बघून.
बरोबर.
आणि इनफॅक्ट मी फोटो ठेवले माझ्या स्टेटसला आणि मला अजून इन्क्वायरी पण येत आहेत की बाबा कुठे गेलायस, एवढा एन्जॉयबल करतोयस, प्लस म्हणजे खूप नॉलेजेबल तू हे करतोयस, म्हणजे एन्जॉयसोबत आपल्याला नॉलेज पण मिळत आहे.
बरोबर. बरोबर.
तर आम्ही नक्कीच रिकमेंड करू आणि खूप खूप धन्यवाद.
चालेल सर.
चला.
ठीक आहे, आणि या कधी गावकडीत आमच्या इकडे आलात की रत्नागिरीला फोन करा आम्हाला.
या पुन्हा एकदा. हो, येतो, नक्की नक्की येतो. चालेल. हो हो.
ओके चला
चलो बॉयज, चलो.
चला तर मित्र हो, या ठिकाणी आपली एन्जॉयमेंट झालेली आहे. दोन दिवस केव्हा गेले काय समजलंच नाही आणि आता खरं तर जावंसं वाटत नाही. उद्यापासून पुन्हा रेग्युलर आपलं ते जीवन असेल ते सुरू होईल. आणि जर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी यायचं असेल, ही सर्व मजा मस्ती, ही माहिती जर अनुभवायची असेल, हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर आपल्या दिग्विजय दादांचा कॉन्टॅक्ट नंबर, आपल्या सानिध्य फॅमिली रिसॉर्टचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस वगैरे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिकडे जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता. Bye bye.